उरण तालुक्यात ज्या दोन घटना घडल्या उरण शहरात, आपण पाहिलं असेल, एक मुलाचा जबरदस्तीने त्याच्या आईसोबत असताना देखील फरफडत नेऊन आमदारांच्या घरासमोर एक माफीनाम्याचं बाईट द्यायला लावली. त्याच्यानंतर मग त्याच्यावर तक्रार दाखल झाली. दुसरे काहीतरी यात्रेनिमित्त काहीतरी वाद झाला होता, तिथं देखील पोलीस स्टेशनच्या आवारातच त्या लोकांना मारहाण झाली. या दोन्ही घटनांची योग्य प्रकारे चौकशी व्हावी आणि जे गुन्हेगार असतील, पण आम्ही असं नाही सांगत का आमची लोकं गुन्हेगार नाही, असतील तर नक्की, परंतु या दोन्ही घटना ज्या आहेत ना याच्यात समक्ष जी काय पार्श्वभूमी आहे आपण सगळ्यांनी बघितली असेल, आणि तरीसुद्धा एक एन सी गुन्हा दाखल झाला आणि त्याच्यामुळं पोलीस आयुक्त साहेबांनी आता पुन्हा एकदा सिनियर साहेबांना सांगितलं, डी सी पी साहेबांनी देखील सांगितलं आहे आणि भावनाताई असतील, आमचे शेठ मनोहर भोईर साहेब असतील, हे आता तिकडे चाललेले आहेत पोलीस स्टेशनला आणि पुन्हा त्या गुन्ह्याविषयी सगळे C C T V footage check करून आणि तशा प्रकारचा गुन्हा दाखल होईल. बघा, गुन्हा कुठला दाखल होण्यापेक्षा जी सत्यता आहे तो गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे. जी सत्यता आहे, जे आपण बघितलं असेल, गुन्हा दाखल व्हायला पाहिजे ना. आज त्यांच्या आईला मारहाण म्हणजे मारहाण झाली कारण मी बघितलं नाही अजून, परंतु शिवीगाळी झाली. हे अश्लील शिवीगाळी करणं हा काय सर्वसामान्य विषय आहे का सांगा ना. बरं, त्यांना फरफडत नेऊन मी आयुक्त साहेबांनी सांगितलं की त्यांना फरफडत नेऊन एखाद्या व्यक्तीचा एवढा मोठा अपमान करणे आणि ह्या अपमानातून अशा अनेक घटना घडल्या की त्या व्यक्तीने आत्महत्यासुद्धा केलेली आहे. तर हे असं प्रकार घडत असेल तर जबाबदार कोण? आणि म्हणून आत्ताच त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई व्हायला पाहिजे. हा, ते त्याच्यामुळेच कारवाई होत नसेल ना, दिरंगाई त्याच्यामुळेच होत असेल. स्थानिक आमदारांचा आपण नंतर समाचार घेऊ. सध्या विषय आता पोलीस स्टेशनला काय गुन्हा दाखल होते काय नाही ते बघूया आपण, नंतर काय बोलायचं ते मी बोलेन.